जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक मोठं अपडेट आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याचा थकीत हप्ता शेवटी वाटपासाठी मार्ग मोकळा झालाय. हो, अगदी बरोबर ऐकलत. महाराष्ट्र शासनाने अखेर निधी मंजूर केला आहे. आजच एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे आता पुढील एक दोन दिवसात हा हप्ता खात्यात क्रेडिट होणार आहे. पण जरा थांबा, इथूनच खरी गोष्ट सुरू होते, कारण सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार नाहीत. हो, काही लाडक्या बहिणींना अजून थांबावं लागणार आहे. का बरं? कारण त्यांची पडताळणी पूर्ण झाली नाही किंवा के वाय सी अजून बाकी आहे. ज्यांची पडताळणी व के वाय सी पूर्ण झाली आहे त्यांच्या खात्यात सर्व थकीत हप्ते एकत्र येणार आहेत. ज्यां म्हणजे ज्यांचा जूनपासून हप्ता बंद होता त्या बहिणींना सगळेच हप्ते क्रेडिट होतील. पण ज्यांची पडताळणीमध्ये नाव आहे पण के वाय सी नाही त्यांना अजून वाट पाहावी लागणार. आणि आता सगळ्यात मोठा ट्विस्ट, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही आहे शेवटची तारीख के वाय सीसाठी. म्हणून <clears throat> जर अजून तुम्ही के वाय सी केली असेल तर वेळ हातातून निसटू देऊ नका, कारण पुढचा हप्ता कदाचित तुमचं नाव लिस्टमधून गायब असेल. तर मित्रांनो, प्रश्न एकच, तुमची के वाय सी झाली का? झाली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.